या प्रशिक्षणाच्या संदर्भानं आपल्याला जे आपण जे काही 5 दिवसामध्ये शिकलोय म्हणण्यापेक्षा जाणून घेतलंय, त्याच्या अनुषंगानं जेवढे मुद्दे यायला हवे होते त्या सगळ्याच मुद्द्यांची चर्चा या ठिकाणी माझ्या सहकारी मैत्रिणींनी मांडली आणि एवढ्या सुंदर प्रेरणा, म्हणजे किती सहज एखाद्या नैसर्गिक ठिकाणी जेव्हा जातो, अगदी नदीचा जो आवाज आहे, तिची झुळझुळ आहे, वाऱ्याचा जो स्पर्श आहे आणि ती जी सगळी अनुभूती आहे ते इतकं सहज असतं आणि आतमध्ये आपल्याला कुठेतरी ते प्रेरित करणारं, आतल्या संवेदना ना जागृत करणारं वातावरण असतं. अगदी तितक्याच सहज, तितक्याच नैसर्गिक आणि सुंदर अशा भावना या ठिकाणी उत्स्फूर्तपणे त्यांनी मांडल्या. मला निश्चितपणे कौतुक वाटलं की या प्रशिक्षणामधून आम्ही काय शिकलो हे सांगितलं आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आम्हाला स्वतःला प्रेरणा दिली. म्हणजे एका वेळेला दोन गोष्टी, आपण जे काम करतोय ते सांगणं आणि त्या कामाची प्रक्रिया ही अविरतपणे एका शृंखलेसारखी चालू राहिली पाहिजे. म्हणजे एका वेळेला ह्या दोन बाबी, चेतना ज्याला आपण देणं म्हणतो, त्या करणं खरंच खूप कठीण आहे. खरं तर प्रशिक्षण त्या दिवशी पहिलाच शब्द वापरला होता की प्रशिक्षण जे आहे हे ते मूलगामी स्वरूपाचं आहे. मूलगामी इतक्याचसाठी की आम्हाला अंतर्बाह्य बदलून लागणार आहे. अशा प्रकारचं प्रशिक्षण याच्यापूर्वी कधीच झालं नव्हतं. का झालं नव्हतं? अतिशय महत्त्वाचा ठळक जो मुद्दा आहे, जो मला जाणवलाय, तो मी इथं मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. अनेक प्रशिक्षण आमचे आतापर्यंत व्हायचे. अशा प्रकारचं जे अध्ययन सामग्री आहे अशा प्रकारची मोठ्या प्रमाणामध्ये याच्याही पूर्वी आमच्या सगळ्यांना प्रशासनानं वेळोवेळी दिली होती आणि एका चाकोरीमध्ये, एका चौकटीमध्ये आम्ही ती सगळी प्रशिक्षणं घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, शरीराने आम्ही तिथं उपस्थित होतो, पण आमचं जे मन होतं त्याच्याविषयी मात्र ते कुठं होतं ते आम्ही आता नाही सांगू शकत. पण हे पहिलं प्रशिक्षण असं होतं की पूर्णपणे ज्याने आमच्या मनाला या ठिकाणी बांधून ठेवलं होतं. म्हणजे आम्ही विचार करत होतो, नवीन नवीन गोष्टी आमच्या समोर येत होत्या. आणि एक बाब मला अशी जाणवली आणखीन की आत्ता वास्तवामध्ये आम्ही कुठं आहोत, म्हणजे शाळेमध्ये गेल्यानंतर आमचं काय स्थान आहे, वर्तमान काळाची आमची जी योजना आहे किंवा ह्या शिक्षण प्रक्रियेमध्ये नेमके आम्ही कुठं आहोत, आम्हाला काय करायचे, म्हणजे आमचा भूतकाळ असेल, आमचा वर्तमान नॅफ आणि आमचं जे भविष्य आहे पिसा, या तिन्ही गोष्टी एकाच रेषेमध्ये, तेही अगदी आम्हाला गुगल मॅप जसं वरून रस्ता दाखवतो की नाही तसं अगदी उंचावून आम्हाला दाखवलं, म्हणजे नेमकं आम्ही कुठं आहोत ते आम्हाला कळलं. आणि अजून एक मला जाणवलं, आपली शिक्षण व्यवस्था ही आदर्श शिक्षण व्यवस्थेमध्ये प्रशिक्षण म्हणजे काय, संकल्पना समजून घेणे, फक्त ज्ञान आकलन आणि उपयोजन तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि त्या ठिकाणी प्रशिक्षण थांबून जातं. पण इथं काय होतं, इथं पहिल्यांदा लिखित स्वरूपामध्ये या ठिकाणी आमची जी सुरुवात होती, आम्हाला कोरं पान दिलं होतं आणि त्याच्यात हे लिहायचं होतं की आपल्याला या व्यवस्थेमध्ये काय आवडत नाही ते लिहायचं होतं. मला असं वाटतं की हे पहिल्यांदा झालं. नकार जो आहे तो असा मूर्त स्वरूपामध्ये असा डोळ्यापुढे आम्हाला लिहायचा होता. नकाराविषयी आम्ही सामूहिक ठिकाणी बोलणं शिष्टाचाराला धरून हसत नाही, हे आम्हाला या प्रक्रियेनं याच्यापूर्वी बिंबवलेलं असताना सुद्धा पहिल्यांदा आमच्या पुढचे नकार, आमच्या पुढचे अडथळे, त्यातली एक व्यक्ती म्हणून आमचं होणारं खच्चीकरण, ते सगळं सगळं जे आहे अगदी प्रांजळपणे आम्हाला लिखित स्वरूपामध्ये इथं लिहावं लागलं, त्याची नोंद करावी लागली. आणि मी विचार केला की हे असं का असावं. मग माझ्या एक गोष्ट लक्षात आली की आपण सगळं आदर्श आहे, आदर्श निर्माण करायचे म्हणून स्वतःची फसवणूक करतो आणि सगळ्या सकारात्मक बाबींचा असा आपण सगळ्यांच्या समोर उल्लेख करतो आणि स्वतःची सुटका करून घेतो. याच्यामुळे व्यवस्था बदलणार नाही. जो अंधार आहे, जो काळोख आहे, त्याला असं पुढं घेऊन त्याच्यावरती आपण स्वतः विचार करणं, कुठं न्यूनत्व आहे, कुठं उणीव आहे, कुठं त्रुटी आहे, ते सगळं कळणं, जे वाईट आहे त्याला वाईट म्हणणं, हा सुद्धा आपल्या म्हणजे हाच आपल्या विकसनाची पहिली पायरी. जे वाईट आहे, अपूर्ण आहे, ते किमान आपल्याला कळालं पाहिजे की ते काय आहे. पण जोपर्यंत असं ते सगळं आपण लिहिणार नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये बदल होणार नाही. त्याच्यामुळे अतिशय चांगली मुभा या निमित्तानं मिळाली आहे.
प्रशिक्षणाच्या संदर्भानं खूप काही आहे बोलण्यासारखं, पण जवळपास ते सगळेच मुद्दे आले. आता मुद्दा आहे एक विशेष असा, इथे जे सुलभक आहेत साधन व्यक्ती, निश्चितपणे मला असं वाटत नाही की कुठल्या कुलामध्ये आपल्यासारखं इतकं दर्जेदार प्रशिक्षण खरंच झालं असेल. कारण ते प्रसिद्ध वाक्य होतं की गुलामाला गुलाम असल्याची जाणीव झाली की ते बंड करून उठतं. तर तशा प्रकारचा कुठलाही बडगा की तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही हेच केलं पाहिजे, तुम्ही असंच केलं पाहिजे, सगळे जे च होते ते पहिल्यांदा आम्ही अशा एका कागदाच्या पुडीमध्ये बांधून वर्गाबाहेर फेकून दिले. आणि सहजता किती असावी आणि व्यक्तिमत्वाचा स्वीकार करताना किती स्वागतशील असलं पाहिजे, चेहऱ्यावरती कसे आविर्भाव असले पाहिजे, देहबोली कशी असली पाहिजे, याचं अतिशय बोलकं आणि मूर्त उदाहरण म्हणजे माझी जी अत्यंत लाडकी आहे.